नमस्कार. आज ज्येष्ठ शुक्ल अष्टमी, शके 1936, ज्येष्ठा गौरी आवाहन सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. पालिकेच्या पर्यायी विसर्जन व्यवस्थेला ठाणेकरांचा मोठा प्रतिसाद. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 600हून अधिक गणपतींचं पर्यायी व्यवस्थेत विसर्जन. ज्येष्ठा गौरींचं आज घरोघरी पारंपरिक पद्धतीनं आगमन आणि ठाण्यातील आगरी कोळी बांधवांकडे गौरींची 100 वर्षाहून अधिक जुनी परंपरा. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ज्याला शिक्षण नाही त्याला समाजात अजिबात डिमांड नाही.
काय बघतोयस? हे बाईंचे पैसे आहेत, त्यांच्या मेहनतीची कमाई.
खूप शिका, सगळं अज्ञान दूर करून टाका.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे महापालिकेच्या पर्यावरण स्नेही गणेश विसर्जन व्यवस्थेस ठाणेकरांनी मोठा प्रतिसाद दिला असून गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 600हून अधिक गणपतींचं विसर्जन कृत्रिम तलावांमध्ये झालंय. यंदा 1.5 दिवसाच्या 15,828 तर गेल्या वर्षी 15,211 गणेश मूर्तींचं विसर्जन कृत्रिम तलावात झालं होतं. यावर्षी मासुंदा तलावामध्ये गेल्या वर्षीच्या 2320 गणेश मूर्तींच्या तुलनेत यावर्षी 2234, रायलादेवी येथील कृत्रिम तलावात 1868 गणेश मूर्तींच्या तुलनेत यावर्षी 2243, उपवन येथील कृत्रिम तलावामध्ये गेल्या वर्षीच्या 2474 गणेश मूर्तींच्या तुलनेत यावर्षी 2615, आंबेघोसाळे येथील कृत्रिम तलावामध्ये यावर्षी 877, पारसिक येथे बांधण्यात आलेल्या विसर्जन महाघाटावर 639 तर कोलशेत येथील विसर्जन घाटासह इतर 7 ठिकाणी 3132 दीड दिवसांच्या गणेशमूर्तींचं विसर्जन झालं. कळवा प्रभाग समिती अंतर्गत येणाऱ्या विसर्जन घाटावर 1412 गणेशमूर्तींचं विसर्जन झालं.
भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या ठाणे विभागानं या आर्थिक वर्षात 492 कोटी रुपयांचा नवीन प्रीमियम जमा करण्याची कामगिरी केली आहे. भारतीय आयुर्विमा महामंडळाचा 1 सप्टेंबर रोजी वर्धापन दिन असतो. या निमित्तानं आयोजित पत्रकार परिषदेत महामंडळाच्या ठाणे विभागीय कार्यालयाचे व्यवस्थापक रवी कुमार यांनी ही माहिती दिली. भारतीय आयुर्विमा महामंडळ गेली 58 वर्ष ग्राहकांना सेवा देत आहे. विमा व्यवसायाचं खाजगीकरण झाल्यानंतरही विमा व्यवसायात भारतीय आयुर्विमा महामंडळ अव्वल स्थानावर असल्याचा दावा यावेळी करण्यात आला. विमा पॉलिसीमध्ये 84% तर विमा हप्त्यात 75% इतका भारतीय आयुर्विमा महामंडळाचा वाटा असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. महामंडळाच्या ठाणे विभागानं 242 अधिकर्त्यांना विमा हप्ता स्वीकारण्याकरता अधिकार दिले आहेत. ठाणे विभागात एकूण 23 शाखा असून 4 सॅटेलाइट शाखा आहेत. ठाणे विभागानं आतापर्यंत 4,81,830 विमा पॉलिसीज वितरित केल्या आहेत. एकूण दाव्यांपैकी फक्त 5 मृत्यू दावे तर 46% विद्यमानता हितलाभ दावे बाकी आहेत. सध्या ठाणे विभागात 1307 विमा कर्मचारी असून 16,236 विमा अधिकर्ता आहेत. तर आतापर्यंत 839 कोटींचे दावे वितरित केले असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. यावेळी जीवन शगुन आणि जीवन रक्षक या 2 नवीन विमा पॉलिसी जाहीर करण्यात आल्या. ठाणे महापालिकेनं गणेश विसर्जनासाठी महाघाट तयार केले असून या विसर्जन घाटावरील पूर्वतयारीचा आढावा महापौर हरिश्चंद्र पाटील यांनी घेतला. महापालिकेच्या वतीनं गणेश मूर्ती विसर्जनासाठी दरवर्षी विसर्जन घाट तयार केले जातात. या अनुषंगानं महापालिका कार्यक्षेत्रामध्ये गणेश मूर्ती स्वीकार केंद्र, कृत्रिम तलाव तयार करण्यात आले आहेत. या कामाचा शिवसेनेचे संपर्क प्रमुख एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासह महापौरांनी आढावा घेतला. पारसिक येथील महाविसर्जन घाटावर अगदी घाटकोपर पासूनच्या गणेश मूर्ती विसर्जनास येतात. या घाटावर आवश्यक त्या सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात म्हणून आपण प्रयत्न करू असं डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं. प्रत्येक विसर्जन घाटावर सुरक्षितरित्या विसर्जन करता यावं यासाठी नियोजन करण्यात आलं असून आवश्यक कर्मचारी वर्ग, वैद्यकीय पथक, साफसफाई, पिण्याचं पाणी अशा आवश्यक त्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. ज्येष्ठा गौरींचं आज घरोघरी पारंपरिक पद्धतीनं आगमन झालं. ज्येष्ठा गौरींचं आगमन हे अनुराधा नक्षत्रावर होतं.
सूर्योदयापासून संध्याकाळी 6 वाजून 8 मिनिटांपर्यंत अनुराधा नक्षत्र असल्यामुळं या वेळेत गौरी आणण्याचा मुहूर्त होता. चंद्र अनुराधा नक्षत्रात असताना गौरींचं आगमन होतं. चंद्र ज्येष्ठा नक्षत्रात असताना ज्येष्ठा गौरींचं पूजन होतं, तर चंद्र मूळ नक्षत्रात असताना ज्येष्ठा गौरींचं विसर्जन केलं जातं, असं पंचांगकर्ते दाकरू सोमण यांनी सांगितलं. ज्येष्ठा गौरी, चैत्र गौरी, मंगळागौरी, हरितालिका आणि नवरात्रात पार्वतीची पूजा केली जाते, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. गौरी आगमन म्हणजे सासरी गेलेल्या मुलीला माहेरी येण्याचा हक्काचा दिवस. गौरी आगमनाच्या दिवशी माहेरी आलेल्या मुलीची ओटी भरून पूजा केली जाते. काही ठिकाणी पूर्णाकृती तर काही ठिकाणी खड्याच्या गौरी बसवण्याची पद्धत आहे. ज्येष्ठा गौरींचं आगमन, पूजन आणि विसर्जन मुहूर्तावरच केलं जातं. उद्या दिवसभर ज्येष्ठा नक्षत्र असल्यामुळं ज्येष्ठा गौरींचं पूजन दिवसभर करता येईल. तर गुरुवारी 4 सप्टेंबर रोजी 4 वाजून 16 मिनिटांपर्यंत मूळ नक्षत्र असल्यामुळं ज्येष्ठा गौरींचं विसर्जन या वेळेपर्यंत करता येईल, असंही सोमण यांनी सांगितलं. यंदा गौरी गणपती 7 दिवस आहेत, तर पुढच्या वर्षी गौरी गणपती 5 दिवस असल्याचं सोमण यांनी सांगितलं. घरोघरी आज गौरींचं आगमन झालं असून ठाण्यातील कोळी बांधवांकडेही पारंपरिक पद्धतीनं गौरी आणल्या जातात. आगरी कोळी हे ठाण्याचे सर्वात जुने रहिवासी असल्यामुळं या मंडळींकडील गौरींची परंपराही अशीच जुनी आहे. ठाण्यातील अनेक आगरी कोळी घरांमध्ये जवळपास 100 वर्षाहून अधिक काळ गौरी आणल्या जात आहेत. ठाण्यातील चेंदणी कोळीवाड्यामध्ये गोरखनाथ कोळी यांच्याकडेही अशाच गौरी आणल्या जातात. त्यांच्या घरातील गौरींचं यंदाचं 85वं वर्ष आहे. काही घरांमध्ये उभी गौर तर काही घरांमध्ये खुर्चीत बसलेली गौर आणली जाते. या गौरी जवळपास 6 फूट म्हणजे अगदी खऱ्या मानवासारख्या असतात. त्यांच्या अंगावरही असेच खरे दागिने घालण्याची पद्धत आहे. गोरखनाथ कोळी यांच्या घरातील गौरीलाही असेच निरनिराळ्या प्रकारचे 50 तोळ्यांचे दागिने घालण्यात आले आहेत. कोळी यांच्या घरातील गौरी तसंच नवरात्र उत्सवातही असेच सोन्याचे दागिने घातले जातात. दरवर्षी या सोन्याच्या दागिन्यांमध्ये भर घालण्याची प्रथा आहे. हे दागिने इतर कोणीही वापरत नाहीत, फक्त दरवर्षी देवीसाठीच या दागिन्यांचा वापर होतो. अनेक कोळी घरांमध्ये तर गौर बसवण्यासच प्राधान्य दिलं जातं. काही ठिकाणी फक्त गौरीच आणल्या जातात.